नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही बघत असाल की आपल्या महाराष्ट्रामध्ये सध्या लोकसभेच्या निवडणुकीचा वारं चालू आहे, पण इकडं मराठा समाजाच्या आरक्षणाबद्दल कुठल्याही प्रकारचं राज्य सरकार अजूनही दखल घेत नाही. त्यांनी असं सांगितलंय की दहा टक्के आरक्षण मराठा समाजाला भेटलंय आणि मराठा समाजाला दहा टक्के आरक्षणावरून सध्या प्रचार आणि प्रसार चालू आहे लोकांमध्ये. मग यांच्या विरोधात मनोज जरांगे पाटलांनी सध्या बघितलं असेल मोर्चा सध्या उपोषण बंद आहे, पण लोकांमध्ये संवाद यात्रा चालू आहे. लोकांमध्ये जाऊन संवाद चालू आहे की मराठा समाजाला जे आरक्षण टिकणार आहे त्याच्यासाठी सगळे स्वैराच्या अधिसूचनेची अध्यादेशाची अंमलबजावणीसाठी कायदा करणं गरजेचं आहे. हा जो संवाद यात्रा चालू आहे त्या संवाद यात्रामध्ये भरपूर मराठा समाजाचा त्यांना पाठिंबा आहे, जेणेकरून शंभर टक्के आरक्षण टिकेल, ते कुणबी प्रमाणपत्रावरून टिकेल असं पूर्ण मराठा समाजाला वाटतंय. मग याच्याकडे राज्य सरकारने जर दुर्लक्ष केलं आणि राज्य सरकारने मराठा समाजाला कुठेतरी पाठ फिरवली तर मराठा समाज येणाऱ्या निवडणुकामध्ये, येणाऱ्या लोकसभेमध्ये, येणाऱ्या विधानसभेमध्ये जर त्यांनी पाठ फिरवली तर मग वेगळं वाटू नये. कारण मराठा समाजाने आता बघितलं असेल गनिमी कावा लढण्याचा सुरुवात केली. तेच म्हणजे काय, येणारी जी लोकसभा आहे ती लोकसभा निवडणुकीमध्ये जे काही मतदारसंघ असतात त्या प्रत्येक मतदारसंघामध्ये हजाराच्या पटीमध्ये जर फॉर्म भरले तर येणारी लोकसभेच्या निवडणुकीसाठी अडचण निर्माण होऊ शकते. मग निवडणूक आयोगाला अडचणीत आणण्याचं काम चालू आहे ते नेमकं कशा प्रकारे आणि त्याचा विरोध का होतोय? कारण मराठा समाजाला वाटतंय कुठंतरी आता जी काही तुम्ही अटक चालू केली आहे, लोकांना अटक करणे, कोणावर कारवाई करणे, तर कुठल्याही प्रकारचा कायदा न मोडीत आणून आणून लोकशाही देशामध्ये प्रत्येक व्यक्तीला उमेदवारी फॉर्म भरण्याचा अधिकार तर दिलेला आहे, संविधानाने अधिकार दिलेला आहे. म्हणून प्रत्येक मतदारसंघामध्ये हजाराच्या पटीत जर फॉर्म भरले तर कदाचित लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अडचण निर्माण होईल, त्या लोकसभेची निवडणूक होऊ शकत नाही. अशा प्रकारचा जर बघितलं असेल प्रत्येक मराठा समाजाला वाटतंय. कारण मनोज जरांगे पाटलांच्या अगोदर बघितलं हे पूर्ण मराठा समाजांनी घेतलेला एक निर्णय आहे आणि मनोज जरांगे पाटलांनी सुद्धा सांगितलं की प्रत्येक व्यक्तीला उमेदवारी फॉर्म भरण्याचा हा संविधानाने दिलेला अधिकार आहे आणि तो अधिकार कोणीच छानू शकत नाही आणि त्यांच्यावर कारवाई सुद्धा करू शकत नाही. कारण तो जर अधिकार त्याच्याकडे असतो, पात्रता असेल, पंचवीस वर्षे पूर्ण असेल आणि तो व्यक्ती जर पूर्णतः पंचवीस हजाराचं डिपॉझिट भरण्यासाठी पावती सुद्धा जर त्यांनी केली असेल तर या ठिकाणी कोणी त्याला विरोध करू शकत नाही, कोणी त्याच्यावर कारवाई करू शकत नाही. आणि दुसरी गोष्ट बघितलं, मराठा समाजाकडे तुम्ही जर दुर्लक्ष केलं तर येणाऱ्या इलेक्शनमध्ये मराठा समाज सुद्धा त्यांच्याकडे दुर्लक्ष केल्याशिवाय राहत नाही. कारण मराठा समाजांची जी मागणी आहे दहा टक्के आरक्षणाची नव्हती, जी काही सगळे स्वैराच्या अधिसूचनेची होती आणि कुणबी प्रमाणपत्रावर होती, ती मागणी मान्य केली नाही, दहा टक्के आरक्षण दिलं. आता या ठिकाणी बघितलं असेल की कोणताही व्यक्ती सत्तेमध्ये येण्यासाठी विचारपूस लोकांची करतच नाही, तो डायरेक्टली सत्तेमध्ये जातो. आणि या ठिकाणी जे दहा टक्के आरक्षण दिलं त्याच्याबाबत सुद्धा मराठा समाजाला विचारपूस केली का नाही, कुठल्या प्रकारची विचारपूस केली नाही, डायरेक्टली जो निर्णय घेतला जो मराठ्यांच्या मनामध्ये नव्हता, जो व्यक्ती मागणी करतो त्या मागणीला दाद न देता दुसरंच आरक्षण दिलं आणि तेही आरक्षण दहा टक्के उच्च न्यायालयामध्ये याचिका गुणरत्न सदावर्तेने दाखल केली मग दाखल केलेली याचिकेवर सुद्धा शाश्वती नाही की ते दहा टक्के आरक्षण टिकेल का नाही, म्हणून मराठा समाजाला वाटतंय टिकणारं आरक्षण मनोज जरांगे पाटील म्हणतायत तेच आहे. कारण त्या व्यक्तीच्या पाठीमागे मराठा समाज का उभा आहे? कारण त्या व्यक्ती आतापर्यंत कोणत्याही सत्तेतील व्यक्तीच्या मॅनेजमध्ये आला नाही. या ठिकाणी तो व्यक्ती मॅनेज झाला नाही म्हणून हे बाकीचे आजूबाजूचे डॅमेज करण्याचा प्रयत्न करतायत, म्हणजे मनोज जरांगे पाटलांची बदनामी करण्याचा प्रयत्न करतायत. मग येणाऱ्या इलेक्शनमध्ये, येणाऱ्या निवडणुकीमध्ये नेमकं मराठा समाज करणार की राज्य सरकार करणार, कोण कोणाचा करेक्ट कार्यक्रम वाजविणार हे येणाऱ्या निवडणुकीमध्ये दिसेल. कारण मराठा समाज जर एखाद्या वेळेस तुमच्या मागणीला ज्यावेळेस तुम्ही मतदानासाठी येता, त्यावेळेस तुम्ही प्रचारासाठी येता, त्यावेळेस तुमचा मरा पाठीमागे मराठा समाज प्रचारासाठी उभा असतो. कारण आतापर्यंत प्रत्येक पाच वर्षाची निवडणूक झाली की हाच मराठा समाजाचा आरक्षणाचा मुद्दा घ्यायचा आणि मराठा समाजातील मतदान घ्यायचं आणि पुढील पाच वर्षासाठी चालू ठेवायचं. म्हणजे अशा प्रकारचं जे षडयंत्र आहे दर पाच वर्षांनी होते. कारण याच्या अगोदर सुद्धा दोन वेळेस मराठा समाजाला आरक्षण दिलं, ते सुद्धा मराठा समाजाला दिलेलं आरक्षण टिकलं नाही. तर याच आरक्षणाची काय शाश्वती आहे? म्हणून मराठा समाज जास्त प्रमाणामध्ये चिडण्याचं काम, द्वेष तुमच्याबद्दल निर्माण करण्याचं काम हेच कारण आहे. तुम्हाला असं वाटत असेल की दिलेलं आरक्षण हे कायमस्वरूपी टिकणारं असेल, कायद्याच्या चौकटीत बसणारं असेल, तर याच्या विरोधात याचिकाच दाखल झाली नसती. पहिली गोष्ट, उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली, मग उच्च न्यायालयामध्ये जरी तुम्ही टिकवण्याचा प्रयत्न केला तर सर्वोच्च न्यायालयामध्ये सुद्धा टिकणं गरजेचं आहे. कारण या ठिकाणी संविधानाचा मार्ग सांगतोय कुठल्याही प्रकारचं बहुमताचं आरक्षण नसलं पाहिजे. बहुमताचं आरक्षण म्हणजेच काय, पन्नास टक्केच्या वरती. मग या ठिकाणी पन्नास टक्केच्या वरती मर्यादा ओलांडल्यानंतर हे दहा टक्के आरक्षण टिकेल का नाही, टिकलं तरी ते राज्य सरकार पुरतं, केंद्र सरकार पुरतं नाही. म्हणजे केंद्र केंद्रामध्ये कुठल्याही गोरगरीब लेकराला मराठ्यांच्या त्याचा लाभ घेता येणार नाही, फक्त राज्याच्या पुरता आहे. म्हणजे केंद्राच्या ज्या काही नोकरी असेल, केंद्राचं जे शिक्षण आहे त्याच्यामध्ये सवलती मिळणार नाहीत ना. मग या ठिकाणी ईडब्ल्यू एस सुद्धा त्याच्यातून गेला आहे, म्हणजे दहा टक्के गेलं आणि दुसरं दहा टक्के आलं. मग या ठिकाणी राज्य मागासवर्गीय आयोगाने जे सर्वेक्षण केलं आणि मराठा समाजाला आर्थिक मागास ठरवलं, तर आर्थिक मागास ठरवल्यानंतर ओबीसी प्रवर्गामध्ये सामील करून घेणं हे आपलं काम आहे. कारण ओबीसी प्रवर्गामध्ये सामील करून घेण्यासाठी ते समाज अगोदर आर्थिक मागास ठरणं गरजेचं होतं आणि ते ठरलाही आहे. मग या ठिकाणी ज्या निवडणुका सध्या लोकसभेच्या चालू आहेत, होणार आहेत, त्या लोकसभेच्या आचारसंहितेच्या अगोदर निर्णय दिला तर चांगली गोष्ट राहील, जेणेकरून मराठा समाजातील व्यक्तींचा तुमच्याबद्दलचा द्वेष वाढणार नाही. आणि अशा प्रकारचा द्वेष वाढून जर प्रत्येक मतदारसंघामध्ये हजाराच्या पटीत फॉर्म गेले तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये अडचण निर्माण होऊ शकते. कारण बीडमध्ये बघितलं असेल, बीड जिल्ह्यामध्ये जवळपास तीन हजार दोनशे उमेदवार जर एक खट्टा फॉर्म भरणार असतील तर त्या ठिकाणी निवडणूक घेणं शक्यच नाही. कारण निवडणूक आयोगाला अशा प्रकारचे जे बॅलेट पेपरवर निवडणूक जरी झाली तरी मला सांगा पूर्ण चिठ्ठी कुठपर्यंत लांबत जाणार आहे? तीन हजार दोनशे व्यक्तींची नावं लिहिणं म्हणजे काय सोपी गोष्ट आहे का? मग मराठा समाजाने कुठल्याही प्रकारचा कायद्याला हातात घेतला नाही, त्यांनी संविधानिकदृष्ट्या कायदेशीरदृष्ट्या एक मार्ग निवडला, तोच म्हणजे येणाऱ्या निवडणुकीमध्ये अशा प्रकारचे हजारोच्या पटीत फॉर्म भरणं, जेणेकरून कोणतंही राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, त्यांच्यावर कारवाई करू शकत नाही. कारण लोकशाही देशामध्ये प्रत्येकाला उमेदवारी अर्ज भरण्याचा अधिकार दिलेला आहे, त्याने जर ती पात्रता पूर्ण केली असेल तर. मग या ठिकाणी काही जणांचं असं वाटतंय की पंचवीस हजार रुपये एका व्यक्तीला डिपॉझिट आहे, मग हे व्यक्ती आर्थिक मागास आहे तर त्यांच्याकडे पंचवीस हजार रुपये आले कुठून? पहिला प्रश्न काही जणांना पडलेला आहे आणि काही जण विरोध सुद्धा करत आहेत. त्यांना सांगू इच्छितो की ही जी पंचवीस हजार रुपयाचं डिपॉझिट आहे ते प्रत्येक गावातील व्यक्ती वर्गणी गोळा करून त्या व्यक्तीला उभं करतायत.
कारण हा व्यक्ती उभा राहतोय म्हणजे निवडून येण्यासाठी उभा राहत नाही, कारण येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अडचण निर्माण झाली पाहिजे, जेणेकरून राज्य सरकारचं लक्ष हे मराठा समाजातील व्यक्तीकडे झालं पाहिजे, म्हणून हे गनिमी कावा चालू आहे. कारण राज्य सरकारने मराठा समाजातील व्यक्तीकडे पाठ फिरवली का काय असा सगळ्यांना पडलेला प्रश्न आहे, जेणेकरून मराठा समाजाच्या मागणीकडे यांचं लक्ष वेधावं म्हणून उमेदवारीचे फॉर्म हजारोच्या पट्टीत जात आहेत आणि ते हजारोच्या पट्टीत फॉर्म जाणारे जे आहेत ते पंचवीस हजार रुपये डिपॉझिट जे तुम्हाला मी सांगितलं ती वर्गणी गोळा करून ते भरतायत. जर ज्या ठिकाणी ज्या गावामध्ये समजा पन्नास हजार रुपये वर्गणी झाली तर दोन फॉर्म जातील, ज्या गावामध्ये एक लाख रुपये वर्गणी गोळा झाले तर तिथं चार फॉर्म जातील. कारण एका उमेदवारासाठी जर बघितलं पंचवीस हजार रुपये डिपॉझिट आहे आणि त्याची पात्रता मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलीच होती, त्या व्यक्तीचं पंचवीस वर्ष पूर्ण असलं पाहिजे, त्याचं व्यक्तीचं मतदान कार्ड म्हणजे इलेक्शन कार्ड जे आपण म्हणतो ना ते आलेलं असलं पाहिजे, त्याला पंचवीस हजार रुपयाचं डिपॉझिट सुद्धा भरावं लागेल. या ठिकाणी तुम्हाला या पात्रता मी याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितल्या होत्या. पण या ठिकाणी हा गनिमी कावा का रचला, कारण मराठा समाजातील आरक्षणाकडे राज्य सरकारचं कुठेतरी दुर्लक्ष होते आणि ते लक्ष वेधण्यासाठी हा गनिमी कावा रचलेला आहे. आणि मनोज जरांगे पाटलांनी एवढं सुद्धा सांगितलंय, आतापर्यंत मराठा समाजाने तुमचा खूप प्रचार प्रसार केलेला आहे, पण त्यांचा प्रचार प्रसार करून सुद्धा मराठ्यांच्या पदरात काहीच पडलं नाही, तर त्यांच्या ज्या आरक्षणाच्या मागणीला तुम्ही पाठ फिरवतायत तर कुठंतरी तुमचं लक्ष मराठ्यांपासून दूर जातंय का? म्हणजे या ठिकाणी मराठा समाजाला व्हॅल्यू तुम्ही देत नाहीत, कारण तुम्हाला असं वाटतंय की मराठा समाजाला एकदा का आरक्षण दिलं तर इन फ्युचरमध्ये जे काही तुमच्या निवडणुका होतील त्याच्यासाठी नेमका मुद्दा कोणता आणायचा, कारण आतापर्यंत ज्या निवडणुका झाल्या त्या आरक्षणाच्याच मुद्द्यावरून झाल्यात, कारण कुठल्याही प्रकारच्या विकासाच्या मुद्द्यावरून झाल्या नाही, पण आरक्षणाचा मुद्दा गाजवला जातो आणि या ठिकाणी आरक्षणाच्या मुद्द्यावर मतदान घेतलं जातंय. कारण विकासाच्या बाबतीत बघितलं तर महाराष्ट्रामध्येच बघितलं तर कोणत्याही राज्यामध्ये बघा, महाराष्ट्रामध्ये जास्त करून बेरोजगारीचं प्रमाण सुद्धा वाढलेलं आहे, म्हणजे रोजगार कुठल्याही प्रकारचा मिळत नाहीये. मग बेरोजगार लोकांना रोजगार मिळवण्यासाठी विकासात्मक गोष्टीकडे लक्ष दिला जात नाही, पण येणाऱ्या निवडणुकीसाठी आरक्षणाचा कशा प्रकारे मतदानासाठी फायदा व्हावा याच्याकडे सर्वांचं लक्ष आहे. म्हणून मराठा समाजाला जे काही गोरगरीब लेकरं आहेत त्यांना इन फ्युचरमध्ये शिक्षणामध्ये असेल, नोकरीमध्ये असेल, त्या आरक्षणाचा फायदा होण्यासाठी तुम्ही लवकरात लवकर त्या अध्यादेशाचा, अधिनियमाचा, सगळे सोयऱ्याबद्दलचा ते कायदा करण्यासाठी तुम्ही पुढे यावं आणि मराठा समाजाची मागणी पूर्ण करावी, ही सकल मराठा समाजातील व्यक्तींची मागणी आहे. आणि हा जो तिढा आहे तो जोपर्यंत सुटत नाही तोपर्यंत मराठा समाजाचा द्वेष तुमच्या मनात, त्यांच्या मनात राहणार आहे. कारण हा द्वेष कमी करायचा असेल तर मराठा समाजातील त्या सगळे सोयऱ्याच्या अधिसूचनेची, अध्यादेशाची अंमलबजावणी करावी लागेल. आणि ज्या हरकती आणि नाहरकती आल्या त्याचा अभ्यास करण्यासाठी एवढा वेळ लागत नाही, दहा ते पंधरा दिवस झाले असतील, इतक्या दिवसामध्ये अभ्यास झालाही असेल, मग त्याचा निवाडा तुम्ही करून लोकांमध्ये त्याचा निर्णय द्यायला पाहिजे, जेणेकरून लोकांनाही कळेल की दहा टक्के आरक्षण दिलेलंच ठेवणार आहेत का. दुसरी गोष्ट, जे काही तुम्ही सगळ्या सोयऱ्याची अधिसूचना काढली होती त्याच्याबद्दलही तुम्ही निर्णय देणार आहात, म्हणजे लोकांना स्पष्ट चित्र कोणतंच दिसत नाहीये. म्हणून मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागं सकल मराठा समाज पाठीमागं त्यांच्या नेहमी आहे. कारण प्रत्येक तळागाळातील गोरगरीब मराठी व्यक्तींना वाटते की मनोज जरांगे पाटील आतापर्यंत कुठल्याही व्यक्तीला मॅनेज झाले नाही, पण मॅनेज न झाल्यामुळे हे आजूबाजूचे व्यक्ती षडयंत्र रचून त्यांना डॅमेज करण्याचा प्रयत्न करतायत. कारण त्या व्यक्तीला कुठल्याही प्रकारचं डॅमेज केलं तर मराठा समाजापासून दुरावला जातो काय, मराठा समाज फुटतोय का, कारण मराठा समाजाला आता फोडण्याचं काम चालू आहे.
कारण मतदानासाठी मराठा समाज जोपर्यंत फुटत नाही तोपर्यंत त्यांचा फायदा होणार नाही. तर सकल मराठा समाजाने एक ओळखून सोडलं आहे की यांच्यामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न हे चालू करतायत, पण आपल्या मराठा समाजातील व्यक्तींची फूट पडूच देऊ नये. जर काही फूट पडली तर शंभर टक्के मराठा आरक्षणाचा मुद्दा दर पाच वर्षे असे मोर्चे, आंदोलन, उपोषण करावे लागतील. दर पाच वर्षांना अशी बेजारी निघणार आहे. मग अशा प्रकारची बेजारी आणि तुमचे आंदोलन चालूच ठेवायचे असतील तर मराठा समाजामध्ये फूट पाडण्यासाठी हे षडयंत्र चालू आहे. तर मराठा समाजातील व्यक्तीने एक ओळखून घ्यायला पाहिजे, कुठल्याही प्रकारची फूट नाही. जे मनोज जरांगे पाटील सांगते तीच पूर्वदिशा असे प्रत्येक व्यक्तीच्या मनातील भाषा ही न्यूजपेपरवर तुम्ही असाल किंवा सोशल मीडियावर तुम्ही पाहत असाल. कारण त्यांचं म्हणणं आहे जोपर्यंत मनोज जरांगे पाटील सांगत नाही तोपर्यंत कुठल्या प्रकारचा निर्णय होणार नाही. जर त्यांनी एखादा उमेदवार जर दिला तर त्यालाच मतदान करण्याचा सुद्धा लोकांनी सूर उमटला आहे. एवढा द्वेष मराठ्यांचा राज्य सरकारबद्दल का आहे? तर राज्य सरकारने कुठंतरी लक्ष वेधायला पाहिजे. मनोज जरांगे पाटलांची तसेच सकल मराठा समाजाची जी मागणी आहे त्याला कुठंतरी चांगल्या प्रकारे निर्णय देऊन मराठा समाजातील जे द्वेष निर्माण झालेला आहे ते शांत करण्याचं काम राज्य सरकारनं पुढे येऊन करायला पाहिजे, जेणेकरून येणारी लोकसभा निवडणूक असेल किंवा विधानसभा निवडणूक असेल याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची अडचण निवडणूक आयोगाला होणार नाही. याची सुद्धा दखल राज्य सरकारने घेऊन मराठा समाजाच्या मागणीला कुठंतरी पाठ फिरवली नाही पाहिजे. कारण महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठा समाज मराठा समाज आहे आणि त्याच व्यक्तीच्या पाठीमागं जर तुम्ही राहत नसताल तर येणाऱ्या भविष्याच्या निवडणुकीमध्ये अशा प्रकारचा गनिमी कावा रचून येणारी लोकसभा निवडणूक असेल, येणारी विधानसभा निवडणूक असेल, अशा प्रकारची अडचण निर्माण होऊ शकते. कदाचित लोकसभाही होणार नाही, विधानसभाही होणार नाही. जर अशा प्रकारचे फॉर्म जात असेल तर निवडणूक घ्यायची कशी हा महत्त्वाचा प्रश्न आहे. मग राज्य सरकारने जेवढं होईल तेवढ्या लवकर या अध्यादेशाचा, अधिसूचनेच्या सगेसोयऱ्याबद्दलचा निर्णय घेऊन कायदा करावा आणि त्याची अंमलबजावणीसाठी सुदृढ सुरुवात करावी. कारण या ठिकाणी तुम्ही सत्तावन्न लाख नोंदी ज्या कुणबी नोंदी सापडल्या आहेत, शिंदे समितीनं सापडल्या आहेत, तर त्यांना सुद्धा पहिली गोष्ट आहे त्यांना कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसी मध्ये सामील करून घ्या. कारण हे सांगितलेला निर्णय तुमचाच आहे. जर तुम्ही बोललेला निर्णय तुम्हीच घेऊ शकत नाही तर जनता तुमच्यावर रोष शंभर टक्के ओढवणार आणि द्वेष त्यांच्या मनामध्ये शंभर टक्के राहणार. कारण तुम्ही ज्या बोललेल्या गोष्टी आहेत त्या तत्पर्याने तुम्ही आश्वासन दिलेलं आहे, त्याच आश्वासनाला जर तुम्ही कांडोळा करत असाल तर शंभर टक्के मराठ्यांचा द्वेष निर्माण होऊ शकतो. आणि हा द्वेष निर्माण करण्याचं दुसऱ्या तिसऱ्यांचं कोणाचंच काम नाही तर मायबाप सरकारचं आहे. त्यांनी लवकरात लवकर मराठा समाजाची मागणी मान्य करावी. या व्हिडिओमार्फत एवढंच सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.